झाले, प्रल्हाद काय पाहिजे तुला मागून घे. माझं दर्शन झाल्यानंतर काहीही इच्छा मानवाची जीवाने राहत नाही, सर्व इच्छा पूर्ण, मागून घे तू. परंतु तो खरा निष्काम भक्त होते प्रल्हादजी, त्यांनी काही मागितलं नाही. भक्तियोगाचा हा प्रतिबंध आहे म्हणाले, काही मागणं देवाजवळ म्हणे. प्रल्हादजी सांगतात, देवा मला काय लोभामध्ये टाकता काय आपण, वर मागून घे अमुक घे, मी असा लोभ नाही मला, मी मुमुक्षु आहे, मला बाकी कोणतीही इच्छा नाही. आपल्यासारखे मला स्वामी मिळालेले आहे आणि मी आपला भक्त आहे, अनन्य भक्त आहे. कशी मला मागणारा हा खरा भक्त होत नाही. तेव्हा मला काहीही इच्छा नाही आहे. जर आपल्याला काही देण्याची इच्छा असेल तर माझ्या मनामध्ये कोणतीही वासना राहू नये एवढं मला वर द्या. कामांमे हृदि असंरोहम भवतस्तु वृणेवरम कामानाम हृदि असंरोह. माझ्या मनामध्ये कोणतीही इच्छा उत्पन्न होऊ नये. सर्व काम निवृत्ती ही मुक्ती आहे, मुक्तीचं स्वरूप आहे. ते प्रल्हादजींनी मागितलं. कोणतीही इच्छा राहू नये याचा अर्थ जीवभाव संपलेला आहे, तो प्रत्यक्ष परमेश्वर झालेला आहे. आणखी.